गरीब माणूस आणि दयाळू भूत. गावाच्या बाहेर घनदाट जंगलाजवळ एक लहानशी झोपडी गावाच्या सीमारेषेजवळ उभारली होती. त्या झोपडीत रामू नावाचा गरीब माणूस राहत होता. रामूची परिस्थिती फारच वाईट होती. त्याच्याकडे स्वतःसाठी फार काही नव्हते. दिवसाचे जेवण मिळावे म्हणून मेहनत करावी लागायची आणि घरासाठी थोडेसे पैसे जमा करावे लागायचे. तरीही रामूचे हृदय फार मोठे होते. तो नेहमीच इतरांना मदत करायला तयार राहायचा. आपल्या गरजेपेक्षा इतरांची काळजी घेणारा माणूस. एके दिवशी दिवसभर काम करून रामू खूप थकला होता. कामामुळे त्याचे पाय दुखत होते. पण गावापासून घरी पोचण्यास खूप उशीर झाला होता. रात्रही फार झाली होती. त्याला जंगलातून परत जायचे होते आणि अंधार हळूहळू पसरत होता. त्याच्या चारही बाजूनी झाडाची सावली आणि पानांचा सरसराट होत होता. जसजसा रामू झाडाच्या मार्गाने जात होता, त्याचे लक्ष एका मोठ्या झाडाखाली होणाऱ्या हालचालीवर गेले. त्याला काहीतरी हालचाल जाणवली. त्याने थोडासा मागे पाऊल टाकले, हिंमत एकटवली आणि कापऱ्या आवाजात विचारले, क क क कोण आहे? कोण आहे तिथे?" त्याला एक आवाज ऐकू आला. आवाज शांत होता, पण काहीतरी वेगळाच. भीती नव्हती, उलट आपलेपणा जाणवत होता. थोड्या वेळाने झाडाच्या सावलीतून एक आकृती हळूहळू समोर आली. ते एक भूत होते, पण भयानक नव्हते. त्याच्या डोळ्यात भय नव्हते, उलट होती शांततेची झळाळी. भूताला पाहून रामू घाबरला. भूत हसून बोलले, "घाबरू नकोस, मी तुला काहीही त्रास देणार नाही. मी फक्त तुझी मदत करू इच्छितो." रामूला अद्यापही थोडे भय होते, पण भूताच्या शब्दामधली खरी दया त्याला जाणवत होती. "तू भूत आहेस आणि तरीही मदत करणार?" रामूने विचारले. भूत हसले आणि म्हणाले, "हो, मी इथे अनेक वर्षापासून राहतो, पण नेहमी चांगल्या लोकांना मदत करण्यासाठी. तुला पाहून मला जाणवले की तू खूप थकला आहेस आणि आयुष्यात संघर्ष करत आहेस. मी तुला एक छोटीशी मदत करू इच्छितो, पण फक्त योग्य मार्गाने." भूताने आपल्या जवळील जादुई पिशवीतून काहीतरी काढले आणि ते रामूला दाखवले. "ही पिशवी जादुई आहे. यात ठेवलेल्या वस्तू दुपटीने परत येतात, पण फक्त गरजेच्या गोष्टीसाठी. लोभ किंवा अहंकार करून काही ठेवले तर ती कार्य करणे थांबवेल." रामूने भूताची मदत स्वीकारली. त्याने पिशवीत फक्त आवश्यक तांदूळ ठेवला आणि दुसऱ्या दिवशी तो दुपटीने मिळाला. रामूला विश्वास बसला नाही. तो हळूहळू त्या पिशवीच्या मदतीने गावातील गरीब कुटुंबांना मदत करू लागला.
रामू रात्री झोपला असताना भूत पिशवीतून आवश्यक वस्तू पाठवत असे. गावातील लोकांना कधीच कल्पना नव्हती की रामूच्या मागे एक दयाळू भूत आहे. काही महिन्यांनी रामूचे जीवनमान सुधारले, पण त्याने कधीही लोभ किंवा स्वतःसाठी अतिसंग्रह केला नाही. तो नेहमी इतरांसाठी आणि गरजेच्या लोकांसाठी काम करत असे. रामूने गावातील मुलांना शिकवायला सुरुवात केली, आजारी लोकांना औषध पुरवले आणि जेवणाची कमतरता असलेल्या कुटुंबांना अन्न दिले. गावात त्याचे काम सर्वत्र चर्चेचा विषय झाले. पण रामू कधीही मान किंवा सन्मानासाठी काही करत नव्हता. त्याचे हृदय नेहमी दयाळूपणाने भरलेले होते. एके दिवशी भूत रामूच्या समोर उभे राहिले आणि म्हणाले, रामू, तू खूप चांगले काम केले आहेस. आता तू स्वतःसाठी आणि इतरांसाठी योग्य प्रमाण राखत आहेस. लक्षात ठेव, लोभ आणि अहंकार कधीही हवेच नाहीत. रामूने नम्रतेने उत्तर दिले, भूतदादा, तुमच्या मदतीशिवाय हे शक्य नव्हते. तुमची कृपा आणि मार्गदर्शन नेहमीच माझ्यासोबत आहे. भूत हसले, तू खऱ्या अर्थाने दयाळू आहेस. तुझ्या दयाळूपणामुळे तुझ्या घरात सुख आणि समृद्धी येईल आणि गावातील लोकांनाही प्रेरणा मिळेल. त्या दिवसानंतर रामूचे जीवन एक आदर्श जीवन बनले. तो गरीब राहिला, पण त्याचे हृदय समृद्ध झाले. गावातील लोक त्याला आदराने पाहू लागले. भूत मात्र नेहमीच त्याच्या आसपास असे, एक मित्र, एक मार्गदर्शक बनून. काही वर्षांनी गावातील लोकांनी रामूच्या घराजवळ एक छोटेसे पोतं ठेवलं, ज्यात अन्नधान्य आणि गरजेच्या वस्तू होत्या. लोकांना जाण झाली, महत्वाचे नाही की किती संपत्ती आहे, तर महत्वाचे आहे दयाळूपणा, सहानुभूती आणि नैतिकता. रामूच्या साध्या जीवनाचा संदेश गावभर पसरला. गरिबी आणि संपत्ती यामध्ये फरक नसतो. खरी श्रीमंती मन, हृदय आणि दयाळूपणात असते. आणि भूत ते कायम राहिले, एका शांत, दयाळू मार्गदर्शकाच्या रूपात, ज्याने दाखवले की मदत आणि प्रेम हेच खऱ्या अर्थाने जादुई आहेत.